नाशिकच्या आडगाव सय्यद पिंपरी रस्त्यावरील एका वस्तीवर खेळणी विक्रेत्या पतीचा दुसऱ्या पत्नीनं मुळबाळ होत नाही आणि पहिल्या पत्नीकडे जास्त काळ राहत असल्या कारणावरून दोन सख्ख्या भावांच्या मदतीनं मारहाण करत धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. पत्नीसह तिच्या भावांवर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्नीस ताब्यात घेण्यात आलं असून इतर संशयित फरारी झालेत. हिंदुस्तान नगर येथील सिल्व्हर ओक हाऊसमागे ही घटना घडली आहे. भावसार मूलचंद पवार उर्फ बाल्या असं मृतकाचं नाव आहे. संशयित पत्नी सुनीता, तिचे भाऊ राज शिंदे, आदित शिंदे तसेच दीपक आणि अनोळखी संशयितांनी हा खून केला आहे. भावसार यांची पहिली पत्नी निर्मा पवार हिनं याबाबत फिर्याद दिली आहे. भावसार आणि 11 वर्षीय मुलगी आलम हिला घेऊन गुजरातमधून आडगाव शिवारातील हिंदुस्तान नगर येथे राहणाऱ्या आईवडिलांना भेटण्यासाठी आली होती. भावसारची दुसरी पत्नी आणि निर्माची सवत सुनीता हिनं भावसार यांच्याशी विवाहानंतर मुळबाळ होत नाही यावरून सकाळपासून भांडण सुरू केलं. सुनीताचे भाऊ राज आणि आदित हेही त्यात सहभागी झाले. दिवसभर वाद सुरू असताना सायंकाळी 7 नंतर अचानक भावसार यांच्या ओरडण्याचा आवाज आल्यानं पत्नी निर्मा आणि तिचे कुटुंब आणि नातलग गोंधळात पडले. तेव्हा संशयित सुनीता, राज, आदित, त्यांच्या नातेवाईक दीपक आणि एक अनोळखी संशयित मिळून भावसारला मारहाण करत होते. सुनीता, आदित, दीपक आणि अनोळखी संशयितानं भावसारला धरून ठेवत राज यानं धारदार चाकूनं त्याच्या पोटावर, छातीवर आणि पाठीत वार केले. आदितनं डोक्यावर रॉड टाकून जखमी केलं. वर्मी घाव लागल्यानं भावसार रक्तबंबाळ होऊन पळत पत्नी निर्माजवळ आला. त्याला निर्मासह इतरांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी याबाबत माहिती दिली आहे. बाईट. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून संशयित पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित चौघेही आरोपी फरार झालेत. त्यांच्या शोधासाठी विविध पथकं रवाना करण्यात आली आहेत.
हिंदुस्तान नगर, आडगाव गावाच्या पुढे हिंदुस्तान नगर आहे, तिथे ही घटना घडलेली आहे. यातील मयत आणि त्याचे दोन लग्न झाली होती. ही 2 नंबरची पत्नी आहे. हिच्यात आणि मयतामध्ये वाद होता. पहिल्या पत्नीकडे जास्त वेळ राहतो आणि तसंच या दुसऱ्या पत्नीला मूलबाळ होत नव्हतं, त्यातूनही त्यांचा वाद होत होते. ते वाद वाढत जाऊन 17 तारखेला आरोपी महिला, तिचे 2 भाऊ आणि इतर 2 साथीदार अशांनी मिळून मयतास मारहाण करून त्याला जीवे ठार मारलेले आहे.
आणि नेमकी हा कोण, याची पत्नी काय थोडी
हा मयत जो आहे भावसार पवार नावाचा इसम, हा गुजरातला त्याच्या पहिल्या पत्नीसोबत राहायचा. तिथे तो यात्रेमध्ये खेळणी विकायचे त्याचा व्यवसाय होता. तो हा 17 तारखेला त्याच्या सासू सासऱ्यांना भेटण्याकरता इथे आलेला होता आणि इथे मग त्याची दुसरी पत्नी त्यांच्यात वाद झाला, त्यातून ही हत्या झालेली आहे.
ही दुसरी पत्नी आहे.
ही दुसरी पत्नी सध्या घरीच होती. याच्या हा खेळणी विकायचा, याच्यावरच तिचा उदरनिर्वाह झाला. काही दिवस गुजरातला त्याच्याकडे राहायची, काही दिवस इकडे राहायची आणि मग त्यांच्यात वाद होत होते, त्यातून या प्रकार घडलेला आहे.
तर किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे याच्यामध्ये?
यात त्याची दुसरी जी पत्नी आहे आरोपी, तिला अटक करण्यात आलेली आहे. बाकी यांचा शोध सुरू आहे. आडगाव पोलीस स्टेशनकडील टीम तसेच क्राईम ब्रांचच्या टीम आरोपी शोध घेत आहे.